नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, शनिवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित केलेला दिवस आहे आणि या दिवशी आपण केलेल्या seva आणि उपाय हे कधीच वाया जात नाही, त्याचा आपल्याला लाभ हा होतोच. तर या दिवशी आपण काही seva आणि उपाय केले तर आपल्या आयुष्यातील संकटांचा आणि दारिद्र्याचा नाश होतो. सर्व संकटातून मार्ग मिळवून देण्यासाठी आपल्याला शनिवारच्या दिवशी किंवा कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही शनिवारच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप seva करतो, खूप उपाय करतो, तरीही आपल्याला पाहिजे तसा फळ मिळत नाही, त्याचा लाभ होत नाही. त्यासोबतच कोणी आजारी व्यक्ती असेल तर खूप दवाखाने करूनही गुण येत नाही, कर्ज कमी होत नाही, कर्ज हे वाढतच चालले आहे. घरामध्ये एक संकट टळले की दुसरे तयारच असते, काय करू हे आपल्याला कळत नाही. तर कोणत्याही समस्यावर मार्ग सापडत नाही. तर त्यासाठी आज आपण जो उपाय बघणार आहोत तर त्या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. वास्तू खरेदीची, वाहन खरेदीची इच्छा पूर्ण होईल, नोकरीची इच्छा पूर्ण होईल. ज्या कामामध्ये तुम्हाला सतत अपयश येत होतं तर त्यामध्ये यश मिळेल. अडलेली कामे असतील तर ती मार्गी लागतील, त्यातील अडथळे कमी होतील. तसेच घरामध्ये वाईट शक्ती किंवा कोणत्याही प्रकारची बाधा असेल तर तीही नष्ट होईल. घरातील आजारपण कमी होईल. तर हे सर्व या उपायाने कमी होईल. तर अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा असा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला शनिवारी किंवा कोणत्याही मंगळवारी करायचा आहे. तर येणाऱ्या मंगळवारी किंवा शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला ज्या शनिवारी किंवा मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायला जमेल तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान लागणार आहे. तर पान हे तुटलेलं, चिरलेलं किंवा खराब नसावं. तर हे घरात आणल्यानंतर, हे पान घरात आणल्यानंतर पान हे स्वच्छ धुवून घ्या. तर हे पान तुम्हाला ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्या दिवशी सकाळी आणलं तरीही चालेल. तर हे पान घरामध्ये आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. तर देवघरासमोर एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावा किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जे कोणतं तेल वापरता ते तेल टाकून दिवा प्रज्वलित करा आणि त्या तेलामध्ये 2-3 थोडीशी मोहरी टाका. त्यानंतर पिंपळाच्या पानावर श्रीराम हे अक्षर आपल्याला हळद किंवा चंदन किंवा कुंकू यापैकी कशानेही आपल्याला लिहायचं आहे आणि लिहिण्यासाठी तुम्ही बोटांना लिहिलं तरीही चालेल किंवा आंब्याच्या काडीने लिहिलं तरीही चालेल. त्यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हातात ठेवूनच आपल्याला 7 वेळा हनुमान चालिसा पठण करायचे आहे. त्यानंतर हे पान लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवा आणि त्यामध्ये ते गुंडाळा आणि हे घेऊन आपल्याला आपल्या जवळच्याच असलेल्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ते त्या कपड्यातून काढून हनुमानाच्या पायथ्याशी ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि पाया पडून घरी निघून यायचं आहे. तर हे रोज आपल्याला 11 दिवस करायचं आहे. त्यानंतर 11व्या दिवशी आपल्याला हे पान याचप्रमाणे आपल्याला या पानावरती श्रीराम हे अक्षर लिहून ते आपल्याला हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि त्या तिथे गेल्यानंतर ते हनुमानांच्या पायाजवळ ठेवायचं आहे आणि हनुमानांच्या पायाजवळची थोडंसं शेंदूर काढून ते या पानावरती आपल्या हाताने 3 टिपके आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर हे पान उचलून घरी घेऊन यायचं आहे आणि हे पान तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये किंवा पॉकेटमध्ये किंवा तिजोरीत जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी किंवा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी आपल्याला हे पान ठेवायचं आहे. तर यामुळे सर्व प्रकारची बाधा हळूहळू नष्ट होईल, संकट दुःख तर हे पण दूर होतील. तर तुम्हाला वाटलं तर 2-3 महिन्यानंतर तुम्ही परत हा उपाय करू शकता आणि जे पहिलं पान आहे तर ते पहिलं पान तुम्ही पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता आणि परत याचप्रमाणे आपल्याला हा उपाय कोणत्याही शनिवारी किंवा कोणत्याही मंगळवारपासनं हा सलग 11 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे जर शनिवारपासनं तुम्ही सुरुवात केली तर शनिवारपासनं आपल्याला 11 दिवस रोज आपल्याला हा उपाय करायचा आहे. रोज पिंपळाचं पान आणायचं, त्यावरती कुंकवाने किंवा हळदीने किंवा चंदनाने श्रीराम हे अक्षर लिहायचं आणि ते पान जवळच्याच हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचं आणि तिथे ठेवून यायचं आणि 11व्या दिवशी फक्त आपल्याला ते पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर अत्यंत सोपा असा हा उपाय आहे. आणि जर मासिक धर्म असेल तर मासिक धर्म निघून गेल्यानंतर तुम्ही हा उपाय करा. मासिक धर्म येऊन गेल्यानंतर 11 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या सर्व संकटातून मुक्तताही होईल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. कोणत्याही शनिवारी किंवा कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर 11 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.